नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 5वी परिसर अभ्यास भाग 1 धडा 2 पृथ्वीचे फिरणे यावरील धड्यापाठीमागची सर्व प्रश्न उत्तरे पाहणार आहोत, स्वाध्याय पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये इयत्ता 5वीचे गणित आणि बाकी सर्व विषयाचे सर्व प्रश्न उत्तरे आपण या चॅनलमध्ये टाकत असतो आणि गणित तर खूपच सोप्या पद्धतीत आपण या चॅनलमध्ये शिकवलेलं आहे. खूप मुले ते व्हिडिओ बघून त्याचा फायदा पण घेत आहेत. तुम्ही पण नक्की पहा, खूपच सोप्या पद्धतीत गणित शिकवलेलं आहे. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि तुमच्या या परिसर अभ्यास भाग 1 यातील सर्व धड्यांची धड्याखालील सर्व प्रश्न उत्तरे आपण या चॅनलमध्ये देणार आहोत. तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तुम्हाला गाईड घेण्याची सुद्धा गरज नाही, कारण गाईडमधली सर्व उत्तरं आपण इथं देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि यापुढची सर्व धड्यांची स्वाध्याय पाहायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आपली सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आपण धडा दुसरा पृथ्वीचे फिरणे याचे स्वाध्याय पाहूयात. प्रश्न पहिला, काय करावे बरे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं मी एक एक प्रश्न उत्तर वाचत जाणार आहे. तुम्हाला त्या वेगाने लिहिणं होत नसेल तर तुम्ही व्हिडिओ थांबवून ते त्या प्रश्नाचे उत्तर लिहून घेऊन नंतर पुढचा व्हिडिओ पाहू शकता. तर आपण सुरुवात करूया. प्रश्न पहिला, काय करावे बरे? पहिलं, अमितला त्याच्या आजीला घेऊन ऑस्ट्रेलियाला जायचे आहे. आजीला थंडीचा त्रास होतो, तर त्यांनी ऑस्ट्रेलियाला कोणत्या कालावधीत जावे? तर याचं उत्तर आहे, ऑस्ट्रेलिया देश दक्षिण गोलार्धात आहे. 23 सप्टेंबर ते 22 मार्च या कालावधीत तिथे उन्हाळा असतो. त्यामुळे अमितच्या आजीला या कालावधीत ऑस्ट्रेलियाला जाता येईल. त्यांना थंडीचा त्रास असल्याने 22 मार्च ते 23 सप्टेंबर या कालावधीत त्यांनी ऑस्ट्रेलियाला जाऊ नये, कारण तेव्हा तिथे हिवाळा असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. तर त्यातील पहिला प्रश्न, पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिची किती परिवलने होतात? तर परिभ्रमण परिवलन हे तुम्हाला माहीत असेलच. तर उत्तर आहे त्याचं, पृथ्वीच्या एका परिवलनास एका दिवसाचा कालावधी लागतो व एका परिभ्रमणास 365 दिवस, 365 दिवस म्हणजे एक वर्ष व 6 तास लागतात. म्हणजेच पृथ्वीच्या एका परिभ्रमणात 365 पूर्ण परिवलने आणि 1/4 परिवलन होते.
म्हणजेच एक परिभ्रमणात पृथ्वी 365 1/4 इतकी परिवलने करते. पुढचा प्रश्न, अरुणाचल प्रदेशातील इटानगर येथे सूर्योदय झाला आहे. पुढील शहरांमध्ये होणाऱ्या सूर्योदयाचा क्रम त्यापुढे लिहा. मुंबई महाराष्ट्र, कोलकाता पश्चिम बंगाल, भोपाळ मध्य प्रदेश, नागपूर महाराष्ट्र. उत्तर आहे, पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, त्यामुळे पूर्वेकडील राज्यांत प्रथम सूर्योदय होईल व नंतर हळूहळू पश्चिमेकडील राज्यांत तो दिसेल. म्हणून सूर्योदयाचा योग्य क्रम पुढीलप्रमाणे असेल. इटानगर अरुणाचल प्रदेश, कोलकाता पश्चिम बंगाल, तिसरं भोपाळ मध्य प्रदेश आणि चौथं नागपूर महाराष्ट्र आणि सगळ्यात लास्ट मुंबई महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर तुम्ही व्हिडिओसोबतच लिहायचं आहे मुलांनो. पहिलं रिकामी जागा आहे, पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यास डॅश डॅश म्हणतात. तर पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यास परिवलन म्हणतात. दुसरा, पृथ्वीच्या सूर्यभोवतीच्या फिरण्यास डॅश डॅश म्हणतात. तर उत्तर आहे, पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास परिभ्रमण म्हणतात. पुढचा प्रश्न तिसरा, पृथ्वीच्या परिवलनामुळे डॅश डॅश व डॅश डॅश होतात. तर पृथ्वीच्या परिवलनामुळे दिन व रात्र होतात. प्रश्न चौथा, कशाला म्हणतात? तर अ आहे पौर्णिमा, म्हणजे पौर्णिमा कशाला म्हणतात हे आपल्याला सांगायचं आहे, लिहायचं आहे. तर उत्तर आहे, आकाशात पूर्ण चंद्र दिसतो, म्हणजेच चंद्राचा पृथ्वीकडील भाग पूर्ण प्रकाशित दिसतो, त्या रात्रीला पौर्णिमा म्हणतात. आ अमावस्या, अमावस्या कशाला म्हणतात हे लिहायचं आहे. आता आकाशात चंद्र दिसत नाही, म्हणजेच चंद्राचा प्रकाशित भाग पृथ्वीवरून दिसत नाही, त्या रात्रीला अमावस्या म्हणतात. ई चंद्रमास, तर एका अमावस्येपासून दुसऱ्या अमावस्येपर्यंतच्या 28 ते 30 दिवसांच्या कालावधीला चंद्रमास असे म्हणतात. पुढचा प्रश्न ई, तिथी कशास म्हणतात? अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत किंवा पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतच्या प्रत्येक दिवसाला तिथी म्हणतात. पुढचा प्रश्न पाचवा, प्रश्नांची उत्तरे लिहा. अ विषुववृत्त म्हणजे काय? उत्तर आहे, पृथ्वीच्या पृष्ठभागावर दक्षिण व उत्तर ध्रुवांच्या मध्यावर असणाऱ्या काल्पनिक वर्तुळाला विषुववृत्त असे म्हणतात. आ विषुववृत्तामुळे निर्माण होणारे पृथ्वीचे दोन भाग कोणते? उत्तर आहे, विषुववृत्तामुळे पृथ्वीचे दोन समान भाग निर्माण होतात, त्यांना उत्तर गोलार्ध व दक्षिण गोलार्ध असे म्हणतात. तर इथे आपले धडा 2 पृथ्वीचे फिरणे यावरील स्वाध्याय संपले आहेत. तर पुढच्या धड्याचे स्वाध्याय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला अजून कशावरही व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण त्यावर नक्की व्हिडिओ बनवू. धन्यवाद.